चैतन्य स्वरूपाला अत्यंत श्रद्धेने वंदन करून भगवान स्वरूप आपणा सर्व श्रोतृवृंदांच्या चरणी नतमस्तक होतो. कीर्तन सेवेकरिता तो इको जनरेट होतो ना, त्याचं काहीतरी करा, करणे थोडे कमी केले चालते, तो इथं नको ऐकू यायला, त्यासाठी हे थोडे वाढवा. आपल्या पुढे सादर केलेला अभंग भगवान श्री ज्ञानराज माऊलींचा, ज्या त्यांच्या ज्ञान स्वरूपाबद्दल सगळ्या जगाला अप्रूप आहे, त्या ज्ञानगंगेच्या गंगोत्रीचा परिचय करून देणारी ही रचना आहे. विठ्ठला. सद्गुरु सेवा समिती व ठाणे रायगड जिल्हा वारकरी संप्रदाय महामंडळाच्या संयुक्त विद्यमाने आणि समस्त वारकरी भाविकांना सोबत घेऊन संपन्न होणारा हा व्यवस्थेने भव्य आणि भावनेने दिव्य असा उत्सव आहे. वेळोवेळा जीवनाला उसवणाऱ्या घटना आपल्या जीवनात घडत असतात, त्यामुळे त्यात उत्सवाची योजना अपेक्षित आहे. तुम्ही उप-, उपचार करा त्याच्यावर, ते जे रिटर्न होत आहे ना, ह्यांना कळणारच नाही काय ते. तिकडचे कमी केले तरी चालते, आपटून येणं आहे ना, त्याच्यावर नियंत्रण येऊ दे. विठ्ठला.